Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
नागपूरमध्ये घडलेला प्रकार हा पूर्वनियोजित होता का याबाबत संभ्रम निर्माण झालाय. विरोधकांनी याबाबत प्रश्न उपस्थित केला असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात याबाबत स्पष्टीकरण दिलं आहे. तसंच पोलिसांवर हल्ला करणाऱ्यांना कबरीतून खोदून काढू असा शब्दही त्यांनी दिला आहे.
एक मुद्दा अजून या ठिकाणी मला असं वाटतं नानाभाऊ आपण बसल्या बसल्या मागला रोहित पवारांनी मांडला की सीपी वेगळं बोलले आणि मी असं बिलकुल नाही. सीपींनी हे सांगितलं की हे प्री प्लॅन होतं की नाही या संदर्भात आम्ही चौकशी करतो आहोत, या संदर्भात आम्ही त्याची माहिती घेतो आहोत, अजून आम्ही अंतिम निष्कर्षाला आलेलो नाही नागपूरच्या प्रकरणात. त्यामुळे सीपी वेगळं बोलले मी वेगळं, सीपी जे ब्रीफ करतात तेच इथे आपण बोलत असतो, काही फार आपण वेगळं बोलत नाही, त्यांच्याचकडनं आपल्याकडे ब्रीफिंग येतो. आणि मी पुन्हा सांगतो, नागपूरच्या प्रकरणामध्ये ज्यांनी पोलिसांवर हल्ला केलेला आहे त्यांना कबरीतने खोदून काढू, सोडणार नाही. बाकी सगळ्या गोष्टी क्षम्य आहेत, पण पोलिसांवर हल्ला हा क्षम्य नाही. त्यामुळे त्यांच्यावर जी स्ट्रिक्टेस्ट कारवाई आहे ती कारवाई करून विविक्षित वेळेमध्ये त्यांच्यावर ही सगळी कारवाई केली जाईल. पण आता नागपूर शांत आहे, नागपूर तसं शांततेकरताच प्रसिद्ध आहे. 1992 नंतर नागपुरात ते आणून घेऊ, नंतर मांडा. त्यामुळे 1992 नंतर नागपूरमध्ये कधीही दंगल झालेली नाही. त्यामुळे परवाचा झालेला इन्सिडन्स हा काही लोकांनी, याच्याकरता काही हा समाज तो समाज असं नाही, पण काही लोकांनी हा जाणीवपूर्वक केलेला त्या ठिकाणी लक्षात येतो. कारण जसं त्या ठिकाणी औरंगजेबाची कबर जाळली गेली आणि त्याच्यावर कुठली आयात लिहिलेली नव्हती, कुठलीच नाही, त्याचं नीट आम्ही व्हेरिफिकेशन केलं, त्याला मॅग्निफाय करूनही व्हेरिफिकेशन केलं, पण जाणीवपूर्वक आयाती जाळल्या अशा प्रकारचे त्या ठिकाणी मेसेजेस फिरवण्यात आले आणि त्यातून अशा प्रकारची घटना पुढची जी काही आहे ती घडलेली आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जे लोक सामाजिक स्वास्थ्य बिघडवतात, जाणीवपूर्वक अशा प्रकारच्या अफवा पसरवतात, त्यांनाही दोषी धरण्यात येईल आणि त्याची कारवाई झालेली आहे. काही लोकांना पकडलेलं देखील आहे. त्यामुळे या संदर्भात कुठल्याही परिस्थितीमध्ये अतिशय कडक कारवाई ही केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मी पुन्हा एकदा सभागृहाला या निमित्ताने आश्वस्त करू इच्छितो की कायदा आणि सुव्यवस्थेच्या निमित्ताने निश्चितपणे अनेक चॅलेंजेस आपल्या समोर आहेत, पण राज्य सरकार ते चॅलेंजेसला सामोरं जाऊन त्यातनं राज्यातल्या जनतेला चांगल्यात चांगलं कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती कशी असेल राखता येईल असा प्रयत्न राज्य सरकार निश्चितपणे करते. म्हणूनच अध्यक्ष महोदय, गृह विभागाशी संबंधित सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी पोलीस व तुरुंग या विभागासाठी मागणी क्रमांक B1 ते B11 या खालील 36,614 कोटी 68 लाख आणि 9,000 इतक्या रकमेच्या अर्थसंकल्पीय मागण्या सभागृहात सादर करण्यात येत आहेत. त्या सभागृहाने मान्य कराव्यात अशी सभागृहाला विनंती करतो.